खऱ्या आयुष्यात देवदत्त माझा bhacha आहे, प्रसिद्ध अभिनेत्रीने केला खुलासा. bollywood चित्रपटाचे पोस्टर लागले होते. त्यात दक्षिणात्य सुपरस्टार प्रभास भगवान श्रीरामाच्या भूमिकेत दिसला तर अभिनेत्री कीर्ती सेनन हिने सीतामातेची भूमिका साकारलेली पाहायला मिळाली. तर मराठमोळा देवदत्त नागे याने हनुमानाची भूमिका साकारली होती. हनुमानाच्या गेटअपमधला फोटो viral झाल्यानंतर देवदत्त नागे या भूमिकेसाठी अगदी चपखल बसला आहे असं मत प्रेक्षकांकडून मिळत होतं. त्याची ही भूमिका पाहून देवदत्तच्या मावशीने त्याच्यासाठी एक खास गोष्ट लिहिली. हा माझा bhacha आहे अशी ओळख करून देत अभिनेत्री वीणा जामकर हिने त्याच्या या सर्व मेहनतीचं चीज झालं असं म्हटलेलं आहे. वीणा जामकर ही देवदत्त नागेची mavshi आहे. आपल्या भाच्याचं कौतुक गुणगान गाताना वीणा जामकर म्हणतात, आज एक मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. हा हनुमान ॲक्टर देवदत्त नागे माझा वैयक्तिक आयुष्यात bhacha आहे आणि मी त्याची mavshi. पण त्याला मी पहिल्यांदा भेटले होते jay malharच्या सेटवर. कुठल्या ना कुठल्या कौटुंबिक कारणामुळे आम्ही जन्मापासून आजपर्यंत फार भेटलोच नाही. अतिशय मेहनत, जिद्द आणि त्याच्या शरीरयष्टीसारखीच बलदंड इच्छाशक्ती याच्या जोरावर देवदत्त यशाची शिखरं चढत आहे आणि चढत राहील. त्याचा खूप अभिमान वाटतो. तो फक्त ॲक्टर म्हणून नाही तर एक अतिशय नम्र, हुशार असा कुटुंबातील एक सदस्य आहे. मी एकतरी मालिका करावी म्हणून मला सतत मोटिवेट करत राहिला आणि तिथे न थांबता आता तो माझा मेंटर बनला आहे. मला काहीही अडचण झाली की देवा माझ्या मदतीला हजर असतो. माझा इतका छान bhacha मला माझ्या लहानपणी भेटायला हवा होता. म्हणजे लुटूपुटूची mavshi भाच्याची जोडी गणपतीत खूप खेळली असती. असो, हनुमान जयंतीच्या इतक्या सुंदर अद्भुत शुभेच्छा मिळाल्या. काय अप्रतिम पोस्टर आहे. अजून कोण बनू शकला असता हनुमान? बालम त्याचं घरातलं नाव. We are so so proud of you. तुझ्या जिद्दीला सलाम. तुझी सगळी सगळी स्वप्न पूर्ण होत अशी मनपूर्वक सदिच्छा. आदिपुरुषसाठी तुला खूप खूप शुभेच्छा अशा वीणा जामकर यांनी त्याला सदिच्छा दिलेल्या आहे.